modnimच्या घरकुला प्रश्नासंदर्भात वेताळ परिवाराच्या वतीनं modnimच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर 2 दिवस आमरण उपोषण केलं होतं. प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं. वेताळ परिवाराच्या वतीनं काही मागण्या करण्यात आल्या होत्या. त्यापैकी ग्रामपंचायत modnimb अंतर्गत 233 लाभार्थ्यांना पहिला हप्ता मागणी केलेली खात्री करून 491 लाभार्थी मंजूर यादीपैकी 182 लाभार्थ्यांना पहिला हप्ता दिला आहे. एकूण 309 लाभार्थ्यांना पहिला हप्ता देणं बाकी आहे. त्यांना ग्रामपंचायतकडून कागदपत्राची पूर्तता पूर्ण केल्यानंतर पाया खोदाईची अट लागू होणार नाही याची दक्षता घेत आहोत. याबाबतची परवानगी गटविकास अधिकारी यांच्या परवानगीने दुसऱ्या हप्त्यासाठीही घेण्यात येईल. त्याचबरोबर चर्चेनुसार 109 लाभार्थी यांचं फेरसर्वेक्षण 10/11/2025पर्यंत पूर्ण करून ग्रामपंचायत modnimb यांच्यासमोर ठेवून पात्र लाभार्थ्यांना इतर योजनेत समावेश करून उर्वरित लाभार्थी यांना रिमांड अर्थात रद्द शेरा काढून टाकण्यासाठीही खात्री देत असल्याचं लेखी आश्वासन या ठिकाणी प्रशासनाकडून देण्यात आल्यानंतर हे आमरण उपोषण मागं घेण्यात आलं आहे. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि modnimच्या पंतप्रधान घरकुल आवास योजनेतून ज्या काही 109 लाभार्थ्यांवरती अन्याय झालेला होता त्या संदर्भात वेताळ परिवाराच्या वतीनं कुर्डवाडीत देखील ठिय्या आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर आज कालपासून modnimb ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण करण्यात आलेलं होतं. खरं तर पहिल्या दिवशी प्रशासनानं काय दखल घेतली नव्हती, मात्र आज दुसऱ्या दिवशी प्रशासनाकडून विस्तार अधिकारी महेश पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्यानंतर चर्चा झाली आणि चर्चेअंती जो काही निर्णय झाला आहे तो आपण आता वेताळ परिवाराचे जे सर्वासर्वे आहेत प्रकाश अण्णा गिड्डे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. पण अनेक मुद्द्यावरून आता हे जे घरकुलाचं प्रकरण आहे modnimचं ते चर्चेत आलं होतं आणि मुद्दे आता त्याचा परत पुनरुच्चार करणार नाही, पण निश्चितपणानं उपोषणकर्त्यांनी 2 दिवस जे उपोषण केलं आहे त्याबाबत त्यांचं समाधान झालं आहे का आणि काय मागण्या होत्या आणि आता या मागण्यानंतर त्या मागण्याची पूर्तता झाली का हे आपण त्यांच्याकडनं जाणून काय अण्णा कशा संदर्भात मागण्या होत्या आणि त्या मागण्याची पूर्तता कशा पद्धतीनं प्रशासनाकडून तुम्हाला आश्वासन दिले.
नमस्कार. आज काल 27 पासून आपण आमरण उपोषण आपण चालू केलं होतं ग्रामपंचायत कार्यालयासमोर आणि उपोषण जे काय 233 लोकांचे मंजूर घरकुल होती त्या लोकांचे हप्ते त्यांनी पहिले दिले नव्हते, ते हप्ते त्यांनी देण्याचं कबूल केले आणि त्याला अट त्यांनी जी काय घातली होती पाया खांदण्याची ती अट त्यांनी शिथिल केलेली आहे. आपल्या मागणीप्रमाणे त्यांनी त्या अट मान्य केलेली आहे. तर त्या पायानं खांदायच्या अगोदर ती हे पहिला हप्ता सोडतो म्हणून सांगितलेला आहे आणि त्याची कागदपत्र आपले जे काय 233 लोक आहेत त्या लाभार्थ्यांनी बी त्यांची काय अपूर्ण कागदपत्र असतील ती पूर्ण करून द्यावी, म्हणजे पुढलं त्यांना हप्ता सोडायला सोपं जाईल. ते त्यासाठी ग्रामपंचायतीने मदत करावी अशी आमच्या वतीनं आम्ही त्यांना आवाहन करतो ग्रामपंचायत.
आता दुसरा मुद्दा,
हां, दुसरा जो मुद्दा आहे, 109 लोकांची घरकुलं रद्द केली, ती रद्द केलेली घरकुलं मंजूर व्हावी हा विषय म्हणजे प्रामुख्यानं आपण म्हणजे घेतलेला होता. आणि हप्ते बी मिळण्याचा आणि 109 घरकुलं रद्द झालेली ती म्हणजे घरकुल मंजूर करून मिळण्यासाठी आपण आमरण उपोषण केलेलं होतं. पण त्यांनी काल दखल घ्यायला पण काल घेतली नाही. आज ते आले, विस्तार अधिकारी आले, टिपू साहेब आले, हे त्यांनी म्हणजे सगळं काय असेल ते आमच्या चर्चा अंती येताळ परिवाराच्या माध्यमातून कुंभार गुरुजी, रवशी कोटळे, अनिल आप्पा, शंकर कोटळे, राजू खडके, दत्ताला जाडकर अशी सगळी मंडळी इथं त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी चर्चा करून आणि त्या पद्धतीनं पाटील साहेबांनी आणि ह्या येताळ परिवाराच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी की एकमेकाचं म्हणणं एकमेकाला सांगितलं व अशा अडचणी तुम्ही केल्या, तुमच्याकडून चुका झालेल्या आहेत, ही 109 घरकुलं तुम्ही रद्द केले, ती आता आम्हाला पूर्ववत म्हणजे ते त्या लोकांवरती अन्याय त्यांचा जे झालेला आहे तो दूर झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. ती त्यांनी त्यांनी काय केलेलं आहे, 109 घरकुलं त्यापैकी त्यांनी आपल्याला 2000 म्हणजे 26 मार्च महिन्यापर्यंत आपल्याला ती पूर्ण करून देतो म्हणून त्यांनी आश्वासन, ठोस आश्वासन आपल्याला लेखी दिलेलं आहे. आणि ती त्यांनी त्या पद्धतीनं त्यांचे आश्वासन 100% आपल्याला ती घर आपल्याला काय घरकुलं रमाईमधनं काय म्हणजे मोदी योजनेतून काय असं म्हणजे ह्याच्यातून काय राहिलेली घरकुलं आहे ती ती ते पूर्णपणे आपल्याला 2026च्या मार्च महिन्यापर्यंत पूर्णपणे कुठल्याही प्रकारची सबब न सांगता ठोस आश्वासनं दिलेली की आम्ही पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ती पूर्ण करून देणार आहे. ह्या पद्धतीने त्यांनी आज असं आपल्याला हे केलेलं आहे आणि त्यांचं लेखी पत्र आपण घेतलेलं आहे आणि त्या पत्राप्रमाणे आपणही त्यांना काय गोष्टी म्हणजे सर्वे हे ती करायचं, ग्रामपंचायतनं आपणही त्यांना मदत करायचं असं बैठकीत झालेला विषय आहे म्हणजे.
तर सध्या तरी लेखी आश्वासन प्रशासकांना मिळालेलं आहे. महेश पाटील TPO या ठिकाणी आलेले होते, त्यांच्याकडून आता हे लेखी आश्वासन मिळालं आहे. मार्च 26 अखेर ही जी 109 घरकुलं किंवा त्याचे फेर सर्वे असेल किंवा ज्या कागदपत्राची पूर्तता असेल ती पूर्ण करून ग्रामपंचायत, प्रशासन आणि वेताळ परिवार एकत्रित येऊन ह्या सगळ्या बाबींचा आता निश्चितपणानं चांगला शेवट केल्याशिवाय राहणार नाही आणि 109 लोकांवरती जो काय अन्याय झाला आहे तो दूर करण्यासाठी ठिय्या आंदोलन, आता आमरण उपोषण अशा पद्धतीनं वेताळ परिवारानं प्रयत्न केलेले होते. आता मार्च 26पर्यंत या सगळ्या आंदोलन आणि आमरण उपोषणाचा जो काही प्रयत्न केले होते त्या प्रयत्नाचा जो काही रिझल्ट असेल तो मार्च 26 अखेरपर्यंत लेखी आश्वासनानुसार निश्चितपणाने मिळेल, यात तूर्त तरी शंका नाही.
बरोबर
Live Maharashtra Zone न्यूजसाठी रमेश शिरसट, modnimb.